नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा welcome, स्वागत आहे. सर्वात मी आणखीन एक ब्लॉग बनवत आहे. तर मी स्वतः माझा फॉर्म भरताना मी कसा फॉर्म भरला ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. पिंपरी चिंचवड ह्या भागामध्ये, ह्या एरियामध्ये स्वतःचा आपला एखादा फ्लॅट किंवा एखादा प्लॉट असायला पाहिजे. तर ह्या विचाराने मी बाहेरून गेलो आणि मी ह्या फॉर्म भरायला सुरुवात केली. मला समजून आलं की मी ओपन प्लॉट घेऊन बांधकाम करू शकत नाही. ओपन प्लॉट जर घ्यायचा असेल तर त्याचे प्राईस जवळपास 10 लाख, 12 लाख किंवा सरासरी एक 7-8 लाखापर्यंत जरी असली तर बांधकामासाठी जवळपास 10 ते 15 लाख रुपये खर्च येणार. तर तो पैसा कुठून आणायचा, हा पैसा कधी जमवायचा? कारण आपण मध्यमवर्गीय असल्यामुळे इतका पैसा जमवणं शक्य नाही. म्हणून शेवटी असा विचार केला की असो, हरकत नाही आहे, आपण इन फ्युचरमध्ये आपलं जे काही स्वप्न आहे ओपन प्लॉट घेण्याचं आपण ते घेऊ, पण तुर्तास आपण या PCMC एरियामध्ये स्वतःचा एखादा फ्लॅट जो PMRDच्या मार्फत एक लॉटरी जी निघाली होती की असे अर्ज सुटले आणि ते अर्ज जाहिरात मला पाहण्यामध्ये आली आणि त्या अनुषंगाने मी online अर्ज केला. त्याची वेबसाईट होती PCNTDA म्हणजे पिंपरी चिंचवड नवनिर्माण विकास प्राधिकरण. हे TDA ह्या PCMC एरियामध्ये हा फॉर्म भरताना तरी मी समाधानी नव्हतो, कारण जवळपास 4,500 ह्या फ्लॅटची स्कीम होती आणि या फ्लॅटच्या स्कीममुळे ह्या ठिकाणी खूप मोठी एक क्राऊड, एक लोकसंख्या या ठिकाणी होणार हे मला माहीत होतं. तरीसुद्धा मी असा विचार केला की ह्याच्यामध्ये भरपूर चांगल्या स्कीम वगैरे आहेत आणि आपण हे घेऊन ठेवण्यास काही हरकत नाही. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर स्कीम, म्हणजे ओपनमधला कुठलाही घटक असेल त्याचं उत्पन्न हे 25,000पेक्षा कमी असणाऱ्या लोकांसाठी हा अर्ज भरण्यास येऊ शकत होता. तर त्यामध्ये हे अर्ज करण्यास हरकत नव्हतं. तर त्याचा स्क्वेअर फूट आहे 319 आणि दुसरा आहे 2 BHK, ते पण स्कीम होती, त्याची प्राईज होती 32 लाख आणि 1 BHK त्याची प्राईज होती मूळ किंमत 10 लाख, परंतु सबसिडी मायनस करून 7,40,000 ते 33,000 एवढीच प्राईज त्याची होती. त्याच्यामुळे मला परत दुसरी शंका अशी आली की आपण हे स्वस्तामध्ये घर घेतोय, परंतु हे घर घेतल्यामुळे भविष्यकाळात काही प्रॉब्लेम क्रिएट होणार तर नाही ना, की या ठिकाणी झोपडपट्टीसारखं तर होणार नाही ना, या अनेक शंका माझ्या मनामध्ये येत होत्या. मी माझ्या मित्राशी वगैरे सल्लामसलत करत होतो की मी ह्या ठिकाणी फ्लॅट घेऊ का किंवा फ्लॅटला अर्ज करू का. तुम्हाला देखील नक्कीच ह्या शंका मनामध्ये येत असेल तर तुम्ही देखील नक्कीच विचार करूनच ह्या फ्लॅटला तुम्ही अर्ज करू शकता. निर्णय घेताना शांतपणे निर्णय घ्यावा लागतो. आपल्याला कुठल्या एरियामध्ये आपल्याला कुठल्या एरियामध्ये फ्लॅट हवा आहे, आपण कुठे फ्लॅट घेत आहोत, आपल्याला ते योग्य आहे का, सोयीचं आहे का, अशा अनेक गोष्टींचा तुम्ही विचार करा, त्यानंतरच निर्णय घ्या. कुठल्याही घाईमध्ये निर्णय घेऊ नका. घर घेण्याचा विचार करताना नक्कीच विचार करा, परंतु तुम्हाला ह्या ठिकाणी सोयीचं आहे का, हा MIDC area आहे, तुम्हाला आज अनेक गोष्टीचा विचार करा की तुम्हाला योग्य आहे का, तर तुम्ही ते घर तुम्हाला घेता येईल. आता मला बऱ्याच कमेंट करणाऱ्या सर्व माझ्या मित्रांना विचारलं की तुम्ही याला डॉक्युमेंट्स काय काय लागतात, कसं आहे. आता आपण जर पाहिलं तर आपल्याकडे आत्ता आहे PMRDA असं आलेलं आहे, म्हणजे PCMC आणि पुणे दोघांचं मर्ज झालेलं आहे, त्याला नाव आहे PMRDA. त्याची एक वेगळी वेबसाईट देखील आहे. तुम्ही नेहमी डेली जर तुम्ही चेक केलात, ह्याची वेबसाईट जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला समजेल की PMRDA हे सर्वसामान्य लोकांसाठी घराचं बांधकाम करते आणि इतर बाजारभाव जो आहे म्हणजे प्रायव्हेटला जे बिल्डर जे विकतात तर त्याही बाजारभावापेक्षा आपल्याकडे हे कमी दराने ह्याची विक्री होत असते. तर असं याचं महत्त्व आहे. तर पहिल्यांदा काही लोक घाबरतात की कमी किमतीची जर घरं घेतली तर त्या ठिकाणी अतिशय गरीब लोक येणार, मग तिथे भांडण तंटे वगैरे अशा काही गोष्टी निर्माण होण्याची पण दाट शक्यता लोक मनामध्ये विचार करतात. ते अगदी रास्त आहे, योग्य आहे. परंतु मित्रांनो की ह्या पुण्यामध्ये PCMC एरियामध्ये जेव्हा आपण राहतो तेव्हा जागेचे फार मोठी टंचाई देखील असते आणि इंचांच्या जागेला खूप महत्त्व आहे. जागेचे रेट हे अव्वाचे सव्वा इतके वाढलेले आहेत, खूप रेट जागेचे वाढलेले आहेत. तर हे पण आहे, लोकांना सिटीमध्ये काम मिळतं परंतु राहायला जागा मात्र मिळत नाही. तर माझ्या बऱ्याच मित्रांना विचारलं की तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही यासाठी तुम्हाला लागले आणि तुम्ही अर्ज कसा भरला. तर मी माझ्याकडे डॉक्युमेंटची एक फाईलच तयार केलेली आहे. हे बघा, इतके डॉक्युमेंट्स आहेत याच्यामध्ये. तर सुरुवातीपासून मी अगदी अर्ज भरण्यापासून अगदी म्हणजे नावावरती होण्यापर्यंत सर्व डॉक्युमेंट्स मी माझ्या फाईलमध्ये मी लावून ठेवलेले आहेत. हे आपल्याला कधी ना कधी हे लागणारच आहे, यासाठी आपण ह्याचा रेकॉर्ड आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील जेव्हा फॉर्म भराल तेव्हा प्रोफाईलला स्वतःची माहिती आपण तिथे भरायची आहे. स्वतःची माहितीमध्ये आपण प्रथमतः आपलं जे ॲड्रेस आहे, आधार, पॅन कार्ड ह्याची माहिती प्रत्येक ठिकाणी विचारतात, तसंच इथं पण विचारतात. प्रोफाईलला आपण ते भरायचं आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा पत्ता, समजा रेंटचा आहे तर रेंटचा पत्ता त्या ठिकाणी आपण दिला पाहिजे. तसेच बाकीचे जे आहे मोबाईल नंबर द्यायचा आहे, आपला ईमेल आहे, त्यानंतर आपली कॅटेगरी कोणती आहे, ओपन आहे, SC आहे, ST आहे, VJNT आहे, SBC आहे. तर ह्या सर्व जे काही कॅटेगरी असेल आपण ती कॅटेगरी या ठिकाणी द्यायची आहे. जर आपल्याकडे कास्ट व्हॅलिडिटी किंवा जात सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ओपनला अर्ज करू शकता. तर हे मिसेसच्या नावाने भरल्यामुळे मिसेसला किंवा लेडीजला अनेक फॅसिलिटी असतात, तर तुम्हाला त्याचा फायदा बेनिफिट घेता येईल. तर हा असा पहिला फॉर्म आहे. तर मित्रांनो, आता फॉर्म आपला आहे PCNTDA. मग त्यावेळेस आमच्या वेळेस पिंपरी चिंचवड महानगर विकास प्राधिकरण अशी ही वेबसाईट होती. तर अशा प्रकारे प्रोफाईलची माहिती भरताना प्रोफाईलमध्ये आपण ऑनलाईन जेव्हा ह्याची लिंक तुमच्या वेबसाईटला अवेलेबल होईल PMRDची, तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे नियम हे चेंज झालेले असतील. कारण पूर्वी जे होतं ते होतं PCNTDA, आता आहे PMRDA, म्हणजे पूर्ण पुणे ह्याच्यामध्ये हे तुम्हाला पुण्याचे लोक या ठिकाणी अर्ज भरू शकतील. तर अशा प्रकारे प्रोफाईलला आपण माहिती सुरुवातीला भरायची आहे आणि त्याला सुरुवातीला जी फीज असेल अप्लिकेबल तुम्हाला ती पण फी भरावी लागेल. कारण कुठली स्कीम माझ्या वेळेस मी 5500 रुपये सुरुवातीला ह्या फॉर्मसोबत भरले होते. जर माझा नंबर ह्या फ्लॅटच्या लॉटरीमध्ये अलाउट नाही झाला तर जे 5000 रुपये आहेत तर ते मला परत मिळणार होते, म्हणजे वरचे 500 रुपये जे फॉर्मचे होते. आणि जर माझा नंबर ह्याच्यामध्ये जर लागला तर ते 5000 रुपये या टोटल 10%च्या अमाऊंटमधून ते लोक फ्लॅट मिळाला, त्यामुळे माझं त्याने अमाऊंट तिथे मायनस करून घेतली. तर हे असं झालं. आता दुसरं असं आहे की मित्रांनो, हा पूर्णपणे अर्ज आहे हा मी माझ्या मिसेसच्याच नावावरती भरला होता आणि मी त्यांना को अप्लिकंट होतो. म्हणजे को अप्लिकंट असणं अतिशय आवश्यक असतं,
त्यामुळे आमच्या दोघांचे फोटो आहे.
त्याच्यामुळे ह्या अर्जामध्ये दोघांचे पण फोटो येतात ह्या अर्जामध्ये, आणि दोघांचं पण Aadhaar card, PAN card, ration card, तुमचं डॉक्युमेंट्स, तुमचं इन्कम सर्टिफिकेट, तुमचं डोमिसाईल आणि रेशन कार्ड जे आहे त्यावरचा पत्ता वगैरे हे सर्व काही आपल्याकडे ओकेच असायला पाहिजे. म्हणजे रेशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, सर्व पत्ता एका ठिकाणचाच होता आणि माझ्याकडे होतं डोमिसाईल, तर तेही आवश्यक आहे, आणि वोटिंग कार्ड एका ठिकाणचंच. तर याच्यामुळे काय झालं की चांगला स्ट्रॉंग प्रूफ तयार झाला. तर आम्ही अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी राहत होतो. आता याच्यावरची तारीख बघा, 19 मार्च 2021, म्हणजे कोरोनामध्येच हे सर्व काही कामकाज <laughs> चालू होतं. कोरोनाच्या काळातच आम्ही फॉर्म भरला होता. त्यावेळी जवळपास 27,000 असे काहीतरी अर्ज आले होते.
19 मार्च 2021 रोजी ऑनलाईन मी फॉर्म सादर केला आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या काही अटी होत्या तर त्या अटीचं पालन पूर्णपणे मी केलं. डॉक्युमेंटरी पूर्ण तयार करून घेतली आणि स्वतःचं इन्कम सर्टिफिकेट हे तयार केलं. रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, जितके काही प्रूफ आपल्याकडे असायला पाहिजे तेवढे प्रूफ सर्व मी माझ्याकडे तयार ठेवले होते. नंतर गॅस पावतीचं कार्ड तेही होतं. मला जेव्हा हे ॲग्रीमेंट करायचं होतं तेव्हा त्या मी ज्या ठिकाणी रेंटने राहिलो होतो तर तिथे मी 15 वर्षापासून माझं वास्तव्य आहे असं एक ॲग्रीमेंट PMRDने मागवलं, तर तेही मी उपलब्ध करून दिलं. तर अशा रेंटवर राहणाऱ्यांना अशा बरेच काही अडचणी येतात. <clears throat> मी जवळपास 40 वर्ष या रेंटच्या रूममध्ये रिअलमध्ये वास्तवमध्ये मी थेरगाव या ठिकाणी राहत होतो. त्याच्यामुळे माझ्याकडे प्रूफ स्ट्रॉंग होताच. जे जे काही त्यांनी मागणी केली डॉक्युमेंटरीची ते मी पूर्णपणे डॉक्युमेंटरी सर्व त्यांना दिले होते. तर असं अनेक अडचणी मला येत गेल्या. त्यानंतर मला PMRDकडून आणखी एक पत्र आलं, ते म्हणजे की सदनिका जेव्हा मला मिळाली तेव्हा 10% अमाऊंट तुम्ही भरायची. मला EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर स्कीम या आर्थिक दुर्बल घटकामध्ये ओपनमध्ये माझा हा नंबर लागला. त्यानंतर मग मी हे 10% जे होते म्हणजे एकूण जी अमाऊंट होती आपली 7,40,000, तर त्या अमाऊंटच्या 10% जे अमाऊंट होते तर ते होते 69,000 रुपीज. तर ते मी ऑनलाईनच पे केली. आणि त्यानंतर मला पुन्हा जे मोठं जे लोन होतं, मोठं लोन 7,40,000 रुपयेला म्हणजे हे मायनस होऊन राहिलेल्या लोनवर मला राहिलेल्या अमाऊंटवर मला लोन बाहेर करावं लागलं. कारण लोन करताना पण बरेच मला काही अडचण आल्या, कारण माझ्या अंगावरती बरेच काही मल्टिप्लाय माझ्या काही लोन चालू होते. त्या ठिकाणी माझं लोनही होत नव्हतं. त्यामुळे मी प्रायव्हेट अशा फायनान्स कंपनीकडे गेलो आणि तिकडून जास्त व्याजदराने हे लोन मी पास करून घेतलं. आणि की पहिला हप्ता हा कुठल्या तारखेला भरायचा, PMRDला जेव्हा लोन होतं तेव्हा त्या बँकेतून हे PMRDला हप्ता भरण्याची डेट इथं खाली दिलेली आहे. त्या त्या डेटलाच ते हप्ते मी भरलेले आहेत. तर हे सुद्धा मी बँकेच्या संपर्कात राहून बँकेकडून ते PMRDला त्याचा हप्ता इन्स्टॉलमेंट हा वेळेत गेला किंवा नाही याची मी चौकशी करत होतो. आणि 2 हप्ते माझे नव्हते गेले, त्या ठिकाणी थोडासा इश्यू झाला होता, तर मी बँकेशी कॉन्टॅक्ट करून पुन्हा तेही ओके करून घेतलं. त्यानंतर मला पुढे NOC घ्यावी लागली PMRDकडून. त्यांचं पहिल्यापासून आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत. हे बघा, हे NOCची कॉपी.
अशा प्रकारे PMRDA यांच्याकडून NOCची ही कॉपी मिळते. त्याच्यानंतर ऑनलाईन अशा डॉक्युमेंटची बरीच काही मोठी लिस्ट असते, तर त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. आणि हे फायनली आलेलं अलॉटमेंट लेटर. तर याप्रमाणे आम्ही शेवटचं डॉक्युमेंट्स चेकलिस्ट आहे ही आणि हे ॲग्रीमेंट होतं आमचं शेवटचं आणि त्याला आम्ही जवळपास 50,000 रुपये ऑनलाईन पेमेंट केला आणि त्यानंतर आम्ही ॲग्रीमेंटला PMRDA office ते आहे निगडी या ठिकाणी, मधुकर पवळे ब्रिजच्या बाजूला त्याचं ऑफिस आहे, आम्ही त्या ठिकाणी गेलो.
Document checking.
Documents हे चेकिंग केले गेले आणि मिसेसच्या नावाने आणि मी को अप्लिकंट म्हणून, तर माझ्या नावाने, तर हे ॲग्रीमेंट आमचं झालं. त्यानंतर याचे रिसिप्ट वगैरे हे बघा, ह्याच्या रिसिप्ट निघाल्या आणि ह्याचं चलन पण आलं. तर आम्ही जेवढा पेमेंट केला होता बँकेकडून त्याच्या पूर्ण रिसिप्ट येथे आपल्याकडे आहेत. मी स्वतः हे जपून ठेवलेले आहेत, हे बघा. नंतर ॲग्रीमेंट केलेलं ते रेंटवर राहतो म्हणून ॲग्रीमेंट केलेलं ते एक ॲग्रीमेंटचं एक कॉपी आहे माझ्याकडे, ते आहे. म्हणजे सुरुवातीपासून जे जे काही मी केलं ते सर्व डॉक्युमेंट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, जवळपास जवळपास इतके डॉक्युमेंट्स आहेत.
एक फाईल.
याची पूर्णपणे फाईलच मी तयार केलेली आहे. तर बरेच मित्र मला विचारत होते की तुम्ही कसा फॉर्म भरला किंवा काय काय केलं, तर त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्याकडे डॉक्युमेंट हे पूर्णपणे सर्व तयार पाहिजे आणि आपण ऑनलाईन फॉर्म भरताना ऑनलाईनच आपण त्या लिंक फॉलोअप करायची. त्या लिंकवर तुम्हाला इंटिमेशन येत असते की पुढच्या स्टेप्स काय काय असतात, लोन आपला ताबा कधी मिळणार, आपल्या घराची म्हणजे आपल्या फ्लॅटची चावी आपल्याला कधी मिळणार. तर याचं शेड्यूल खूप छान आहे. PMRDAचं शेड्यूल इतकं छान आहे की त्या त्या तारखेलाच त्या त्या सर्व काही नियोजनपूर्वक गोष्टी हे होत असतात, सर्व कामकाज हे होत असते. आणि अगदी 21 मार्च 2021 या रोजी पहिला फॉर्म भरला. जवळपास 2.5 वर्ष गेला मला हे फ्लॅट ताब्यात मिळायला, खूप वेळ गेला आणि अशा प्रकारे बरेच काही अडचणी आल्या आणि शेवटी फ्लॅट ताब्यात मिळाला. तर असा हा मोठा प्रवास आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी माझ्या जीवनामध्ये हा फ्लॅट घेताना त्रास तर होतोच आणि आनंदी होतो फ्लॅट घेताना वगैरे, कारण जीवनामध्ये पहिली प्रॉपर्टी आपण हे घेतोय. एक मिडियम साईजचा आपला फ्लॅट आहे मित्रांनो.
मी माझ्या स्वतःच्या <laughs> या घरामध्ये, फ्लॅटमध्ये बसलो आहे आणि माझं बरंच काही टेन्शन हे कमी झालेलं आहे. कारण रेंटच्या रूममध्ये राहून राहून स्वप्न मी पाहत होतो की आपलं घर, आपला फ्लॅट कधी होईल. शेवटी हा फ्लॅट झालेला आहे. ॲक्च्युली माझं स्वप्न होतं ओपन प्लॉट घेऊन बांधकाम करणे, त्यात राहणे माझं स्वप्न होतं. परंतु काळाप्रमाणे आपल्याला काही गोष्टीमध्ये बदल करावा लागतो आणि तो मी केला आणि मला इथं फ्लॅटमध्ये येऊन राहावं लागलं, तेही 11व्या मजल्यावर. <laughs> लॉटरीमध्ये जे काय आपला नंबर लागेल आपल्या त्याच घरामध्ये येऊन राहावं लागतं. की मला तो फ्लॅट पाहिजे, हा फ्लॅट पाहिजे, असे तर काही चालत नाही. त्याचं नाव असं आहे लॉटरीच म्हटलेलं अगोदर की लॉटरीमध्ये जे काय आपल्याला मिळेल तर त्या ठिकाणीच आपल्याला ते एक फ्लॅट आपल्याला घ्यावा लागतो. लोन आपल्याला करावं लागतं. लोनची प्रोसेस पूर्ण होते. मग ते हळू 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 यांच्या काय प्रोसेस ते पूर्ण झाल्या की नंतर आपल्याला चावी मिळते. मग आपण इथं शिफ्टिंग होऊ शकतो. तर असा हा आपला माझा हा प्रवास झालेला आहे. पूर्ण माहिती तुम्हाला मी दिलेली आहे या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, या ब्लॉगच्या माध्यमातून. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असल्यास तरच तुम्ही ह्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुम्ही पण स्वप्न बघा. वाहने जपून चालवा, नाही मॅनेजर राहा. हे घरात स्वप्न किंवा घराची गरज जर तुम्हाला असेल, खरोखर असेल गरज, तर नक्कीच तुम्ही पण धडपड करा, प्रयत्न करा. आता विनाकारण तर प्रॉपर्टी घ्यायची, प्रॉपर्टी <laughs> घेऊन गुंतवून ठेवू नका. असे काही तर फ्लॅट आहेत की त्या लोकांनी खरोखर गुंतवणूक करून ठेवलेले आहे आणि त्यांनी रेंटवर पण काही माणसं ठेवलेले आहेत. तर हे असं करणं योग्य नाही आहे. तर असं तो भाग वेगळा आहे आता. तर तुम्हाला आता पुन्हा आपण अशाच एका दुसऱ्या माहितीमध्ये भेटूया, दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया. तो पण सर्वांना धन्यवाद. Thank you. Good night. Bye.